नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी मिसळ. तर त्याच्यासाठी मसाला बनवून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा कांदा, सुकलेलं खोबरं, टोमॅटो आणि कोथिंबीरीचे देठ असं सगळं मिश्रण बघा, आणि थोडीसं तीळ, हे सगळं मिश्रण का नाही आपण चांगलं भाजून परतवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय. तर हे सगळं भाजलं व्यवस्थित, खोबरं, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि तीळ हे भाजले. हे मिश्रण थंड करून मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर हा आपला मसाला आहे. हे मिक्सरला बारीक केल्यानंतर दाखवतो तुम्हाला कसं दिसतंय. तर मित्रांनो, मगाशी जो आपण मसाला घेतला तो हे बघा असा बारीक केलेला आहे. कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि तीळ हे सगळं बारीक करून घेतलं आहे. बघा मिश्रण. कढई गरम, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये थोडंसं मोहरी, तेल तापलं नाही आपलं वाटतं, मोहरी काही होईना. त्याच्यानंतर थोडंसं जिरं आणि त्यानंतर हा जो मसाला आहे आपण मिक्सरला वाटण करून घेतलेला तो मसाला टाकायचा.
जास्त घेतो मस्त
आणि हा चांगला तेलात भाजून घ्यायचा मसाला. आता आम्ही जास्त क्वांटिटीमध्ये मिसळ बनवतोय त्याच्यामुळे तेल पण जास्त घेतलंय, मसाला पण जास्त आहे. तुम्ही जेवढ्या लोकांसाठी बनवताय त्याच्यानुसार घ्या. हा मसाला चांगला तेल सुटेस तोपर्यंत परतून घ्यायचा चांगला मंद आचेवरती. मसाला परतस तोपर्यंत इकडं मटकी स्वच्छ धुवून आम्ही पाण्यामध्ये शिजवून घेतलेली आहे. हे बघा, मटकी शिजवून घ्यायची. पुन्हा आपण इकडं तोपर्यंत हा मसाला भाजून घेऊया. मसाला भाजून घेतल्यानंतर दाखवते तुम्हाला. तर मित्रांनो बघा कसं तेल सुटायला लागलंय. आपला मसाला चांगला भाजलाय. हे कसं समजायचं तर असं तेल सुटतं बाजूनी, तर तेव्हा समजायचं की मसाला आपला चांगला भाजलेला आहे.
त्याच्यामध्ये
आता त्याच्यामध्ये मी आपली नॉर्मल चटणी जे घरची असते ती, लाल मिरची पावडर आणि हळद थोडीशी, आणि त्याच्यानंतर हा कोल्हापुरी मिसळ मसाला. ह्याची मिसळ खूप छान होती आणि तवंग पण खूप छान येतो. तर आम्ही नेहमी हेच वापरतो. तर हा मसाला घेतला आहे असं सगळं मिक्स. तर हे आपण ह्या मसाल्यामध्ये ॲड करूया. आता मसाला चांगला मसाला भाजून घ्यायचा. तर मित्रांनो आपला मसाला छान भाजलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये आता मटकी ॲड करूया. मटकी स्वच्छ धुवून घेतलेली दोन तीन पाण्याने, त्याच्यामुळे आम्ही शिजवलेलं पाणीसुद्धा ह्याच्यामध्ये तसंच ॲड करणार आहे. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपण गरम पाणीसुद्धा ॲड करणार आहे. गरम पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही, नाहीतर मग ती मसाल्याची सगळी चव निघून जाते आणि मग आपल्या मिसळची टेस्टच बिघडते.
टेस्ट वेगळी.
त्याच्यामुळं गरम पाणी करून टाकायचं. तर आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे त्याच्यानुसार पाणी ॲड करूया. मटकी तर ऑलरेडी शिजवून घेतली, त्याच्यामुळं पाच ते सात मिनिट मंद आचेवरती शिजवून घ्यायचं. तर शिजवून घेऊयात आपण पाच ते सात मिनिट आणि त्यानंतर बघूयात आपली मिसळ कशी दिसते.
असं कर ना जराशी.
तर मित्रांनो, सात ते आठ मिनिट झालेले आहेत आणि आता बघा आपली मिसळ कशी दिसते आणि कसा तवंग आलाय मिसळवरती, खूप छान असा. आणि ह्याच्यामध्ये एक गोष्ट मेन सांगायची राहिली, मीठ ॲड करायचं राहिलेलं, तर मीठ ॲड करायचं त्याच्यामध्ये चवीनुसार. तर झालेली आहे आपली मिसळ. च चला आता आपण प्लेट सजवून घेऊया. तर मित्रांनो, या मिसळ खायला कोणाकोणाला मिसळ आवडते ते सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मिसळ खावा आणि मजा करा. Bye bye. तर मित्रांनो, आमच्या गावची यात्रा आत्ताच झालेली आहे, त्यामुळे जिलेबी सुद्धा खायला या. कोणाकोणाला जिलेबी आवडते सांगा कमेंट करून. या जिलेबी खायला एकदम गोड गोड जिलेबी खूप छान लागते.
त्याच्याबरोबर तिखट शेव खायला बिया.
आणि जिलेबी सोबत सोबतीला काय लागतं? फरसाना. दाखव की गणू फरसाना. <laughs> चला जिलेबीवर ताव मारूया आता.